तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेरमध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीनं ईद ए मिलाद सणानिमित्तानं शहरातील परदेशपुरा येथील जामा मस्जिदपासून भव्य मिरवणूक काढली गेली. ही मिरवणूक जामा मस्जिद, देवी गल्ली, सय्यद बाबा चौक, गवंडीपुरा मस्जिदपासून पुणे नाशिक महामार्गानं मोमीनपुरा मार्गे शहर पोलीस स्टेशनवरून नगरपालिका मार्गे रंगार गल्ली, गांधी चौक मार्गे बाजारपेठ, तेलीखुंट चौकातून पुन्हा देवी गल्ली मार्गे परदेशपुरा येथील जामा मस्जिदजवळ पोहोचली आणि इथंच या मिरवणुकीचं विसर्जन झालं. यावेळी या मिरवणुकीचं ठिकठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं स्वागत केलं गेलं. संगमनेर नगर परिषदेजवळ माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनीही ईद ए मिलाद निमित्तानं या मिरवणुकीचं स्वागत केलं आणि मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी संगमनेर शहरातील सर्व मुस्लिम बांधव ईदचा सण साजरा करत आहेत. ईद खऱ्या अर्थाने परवा होती, परंतु ईद आणि ईदची मिरवणूक आणि गणपतीची गणेश विसर्जनाची मिरवणूक हे एकत्र एका वेळेस होऊ नये यासाठी मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी अत्यंत चांगल्या हेतूने आणि चांगल्या मनाने ईदची मिरवणूक आज काढलेली आहे. भारत हा बहुधर्मीय, बहुभाषिक, बहुपंथीय असा हा आपला देश आहे आणि आपण सर्व भारताची, भारत मातेची लेकरं आहोत. आपण सर्वांनी आनंदाने आणि ते राहिलं पाहिजे, हाच संदेश खऱ्या अर्थाने या निमित्ताने आपण घेतो. मोहम्मद पैगंबर साहेब यांची जयंती आहे. मोहम्मद पैगंबर साहेबांनी जगाला शांततेचा विचार दिला. मोहम्मद पैगंबर साहेबांनी जनतेला, जगाला समतेचा विचार दिला आहे आणि तो विचार हा मानवतेचा विचार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या पैगंबर जयंतीच्या निमित्ताने मी सर्व भारतीयांना, विशेषतः आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो.
ईद मिलाद आहे आणि सर्वांना मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं खूप खूप शुभेच्छा देते. खरं ईद म्हटलं की आपण सर्वजण एकत्रित येतो आणि ईद असो, गणेश फेस्टिवल असो किंवा कोणतेही सणवार जे आहेत ते संगमनेर तालुक्यामध्ये आपण सर्वजण एकत्रित पद्धतीने ते साजरे करत असतो आणि ही आपली संस्कृती राहिलेली आहे संगमनेर तालुक्याची, ही परंपरा राहिलेली आहे. इथे कोणतेही मतभेद असू शकतात, पण धर्मांमध्ये कोणतेही वाद निर्माण नाही झाले पाहिजे. सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे. म्हणून आपण सर्वजण नेहमी प्रयत्न करत असतो. आमदार बाळासाहेब थोरात साहेब आपल्या कुटुंबाला एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. डॉक्टर तांबे साहेब आहेत, दुर्गात्या तांबे आहेत, सर्वजण एकत्रित पद्धतीने संगमनेर शहर सांभाळण्याचं काम करतात. आणि ही एकजुटी जी आहे, ती आपली जी परंपरा आहे, अशीच आपल्याला पुढे कायम ठेवायची आहे. मी पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं सर्वांना ईद मिलादचे खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि
तर या मिरवणुकीमुळे पोलीस प्रशासनाच्या वतीनं वाहतूक व्यवस्था दुसरीकडून वळवण्यात आली होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.